हाय हॅलो नमस्कार, मी पल्लवी, Pallavi's Lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन ब्लॉगची सुरुवात करते. तर चला आपल्या ब्लॉगची सुरुवात करूयात. तर बघा पावसाचं वातावरण झालं आहे आणि आता पाऊस येणार आहे, बहुतेक खूप जोरात पाऊस येणार आहे, कारण की पावसाने काळोख केला आहे. हे पाठचं जे काही इकडचं जे निसर्ग आहे, इकडे जे डोंगर वगैरे आहेत ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवणार आहे. ते आता दिसत नाही आहे व्यवस्थित व्हिडिओमध्ये, कारण की उजेड खूप जास्त आहे त्याच्यामुळे ते दिसत नाही आहे. तर चला मी व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला दाखवतेच आहे आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तर चला बाय. तर अशी ही माझी कालची देवपूजा बघू शकताय तुम्ही. दिव्यामध्ये सुद्धा कोणता तरी आकार आलेला आहे, पण मला ते काही जास्त समजत नाही दिव्यामध्ये कोणता आकार आलाय किंवा काय आलाय, पण काहीतरी आलंय, फूल आलंय किंवा चंद्रकोर वगैरे. बघा तुम्हाला समजतंय का, पण काय आहे मला माहीत नाही. लेडीज प्रॉब्लेम असल्यामुळे, म्हणजे जो आपला महिन्याला प्रॉब्लेम असतो लेडीजचा, तर त्याच्यामुळे मला पूजा करायला काही भेटली नाही. तर पाच सहा दिवस लागले मला पूजा करण्यासाठी, म्हणजे पाच सहा दिवस काही देवांची पूजा झाली नव्हती. तर बघा अशा पद्धतीने मी देवांची पूजा केली. खूप छान सुंदर असं महाराजांसाठी जो पाट आणला होता मी, जे आसन आणलं होतं ते तुम्ही बघितलंच असेल मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं. तर त्या आसनावरती आज महाराज विराजमान आहेत. आणि हे बघा, हे स्वामी महाराजांची प्रतिमा फोटो जो माझ्याकडे आहे तो तो सुद्धा मी छान पुसून वगैरे घेतला, त्याची पूजा करून घेतली होती. तर सो सॉरी, दिवा विझलाय हे माझ्या नंतर लक्षात आलं मी व्हिडिओ केल्याच्या नंतर. आणि कधी कधी होतं ना की डोक्यातून निघून जातं आपल्याला, व्हिडिओ करते मी, मला म्हणजे मला कसं काय कळलं नाही दिवा विझलाय हे मलाच काही कळलं नाही. पण मी व्हिडिओ करून घेतल्याच्या नंतर आठवलं मला की अरे बापरे, दिवा तरी लावायला पाहिजे होता. दिवाबत्ती झाली होती माझी, पण ते राहून गेलं, म्हणजे पुन्हा दिवा लावायला पाहिजे होता मी व्हिडिओ करायच्या आधी, पण ते जमलंच नाही. आणि हे बघा, हा घराच्या बाहेरचा परिसर आहे पाठच्या साईडचा. तर अशा पद्धतीचा हा परिसर आहे आमच्या घराच्या इथला. तर काल मी जो शॉर्ट व्हिडिओ टाकला होता तो हाच परिसर होता आणि त्याच्यावरच खूप पाऊस पडत होता आणि खूप छान वातावरण झालं होतं. आणि तो असा हे बघा, पाऊस पडतानाचा सुद्धा मी थोडासा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर अशा पद्धतीचा काहीसा होतं. तर हे खूप छान वाटतं, खूप सुंदर वाटतं इकडचं वातावरण ना, खरंच यार खूप छान आहे. माहिती आहे, आधी अगदी पोल्युशन नाही, धूळ नाही, काही नाही, अगदी म्हणजे ध्वनी प्रदूषण सुद्धा नाही, खूप शांत. आणि व्हिडिओ करण्यासाठी तर इतकं उत्तम आहे की कसला आवाज नाही किंवा काय नाही, गाड्यांची किरकिर नाही किंवा काही नाही. आणि गाड्यांची किरकिर झाली असती जर पुढच्या साईडला बिल्डिंग असती तरी बिल्डिंग खूप मागच्या साईडला आहे थोडी, म्हणून त्याच्यामुळे काही इकडे किरकिर होण्याची शक्यताच कमी आहे.
बाबू बोल बाबू.
तुम्ही दिसतच नाही, अंधार येतोय सगळा.
हेलो गाइस, हम है डिंग चिका टिंग चिका टिंग चिका.
बाबू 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 कसा नाचतोय बघा.
बाबा बाबू ओ तुझे पप्पा कधी येतात? बाबडी बाबी.
इथे बाजूच्या रूममध्ये एक मुलगी आहे लहान, तिच्याबरोबर ही बोलतेय आणि हा बाबू तिला बघतोय बघा कसा. आणि हा देवांश.
शी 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 शी. बाबू बाबू
इथे रूम नवीन आहे आमची, पण एकटेपणा काही जाणवत नाही.
त्या जाळीमध्ये होता. सांग ना, आवाज दे त्याला आणि पॅरेट
त्याचं कारण म्हणजे ही छोटी छोटी लेकरं
तिथे खाली.
आणि ही माझ्या मैत्रिणीची मुलं आहेत. मी तुम्हाला सांगितलं मागच्या ब्लॉगमध्ये. हा बघा, हा आमचा बाबू. बाबूला काका जास्त आवडतात काकीपेक्षा, है ना बाबू?
मम्मा हे बघ, हा बोल. होय
बाबू काकांना आवाज देतोय. काका तर काही घरात नाही आहेत, पण बाबू आवाज देतोय काका काका करून.
व्हिडिओ इकडे कर. हे बघा, हे बघ. हाय गाईज, मे बी आता मी कर आता मी कर. नाही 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 नाही.
इकडे पूर्ण शांतता आहे, अजिबात असं पोल्युशन नाही आहे किंवा ध्वनी प्रदूषण नाही आहे. खरंच खूप शांतता, ना गाड्यांचा आवाज ना म्हणजे असं खूप शांतता. गाड्या पण जास्त नाही आहेत इकडे, त्याच्यामुळे प्रदूषण होण्याचा काही संबंधच नाही आहेत. आणि खरंच खूप छान वातावरण आहे इकडचं. इकडची हवा खरंच खरंच असं वाटतं की घ्यावी खरंच असं खूप छान. ते समोर तुम्हाला डोंगर दिसत आहेत का? ते डोंगर आता ढगाळ वातावरण झालंय, त्याच्यामुळे पूर्ण असे व्यवस्थित दिसत नाहीयेत, पण ते खूप छान डोंगर दिसतात. आणि हे जे आहे हा परिसर, हा तर खूप छान वाटतो. हा बघा बाबू पण कसा बोल बघतोय.
मग तो रस्ता डोंगरावर हा इथे आणले आणले ना पप्पांनी पप्पांनी आणलेले इथे आणि त्याच रस्त्याने गेले गेले आणि डोंगरावर घेऊन गेले आम्हाला.
बाबू बाबू हाय बाबू, ए बाळा, ए पिल्ल्या, ए शोना, कुठं चढतोय बघा. आता हा तुम्हाला व्हिडिओमध्ये नेहमी दिसतच राहणार आहे, कारण की तो येणार माझ्याकडे आणि मी त्याला घेऊन येणार, म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला नक्की दिसणार.
पूनम दीदी, पूनम दीदी, पूनम दीदी,
हे बघा इथे खाली जे राहतात ना समोरच्या बिल्डिंगमध्ये, त्यांच्याकडे ना पोपट आहे, पॅरोट आहे. तर त्यांच्याकडे या देवांश आणि शिवन्या दोघं जण त्यांच्याकडे गेले होते आणि बाबू इथून वरून त्यांना ओरडून ओरडून बोलवत होता. बघा ते आत्ता गेले तिकडे, मगाशी होते आणि आत्ता गेले आणि बाबू त्यांना तिथून ओरडतोय.
कुठे पॅरोट? कुठे बाबू पॅरोट?
ते बघा तिथे समोर दिसते का शिवन्या? शिवन्या आणि देवांश दोघंही तिथे गेले होते आणि बाबू तिथून त्यांना ओरडत होता की या या म्हणून, आणि त्या पोपटाला सुद्धा बोलत होता की ये ये म्हणून. तो पोपट कसा येईल बरं सांगा.
पिलू कुठे चालला तू? नको जाऊ, चल ये बा, इकडे ये, इकडे ये, मम्मी येते, ये बाबू, ये बाबू, ये बाबू, ये. पडशील पड. कुठून आवाज येतो बाबू? दीदी दी अगं बाई बाई बाई.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, छान राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काळजी घ्या. गरम होते. आणि कसा वाटला तुम्हाला इकडचा निसर्ग ते सुद्धा सांगायला विसरू नका. बाय.